जयसिंगपुरात भटक्या कुत्र्याचा हल्ला, 70 वर्षीय वृद्ध महिला गंभीर जखमी. रेल्वे स्टेशन परिसरातील घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. जयसिंगपूर शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात आज सकाळी भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात एका 70 वर्षीय वृद्ध महिला गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जखमी महिलेचे नाव रेखा सुभाषचंद्र गांधी, वय वर्ष 70, राहणार रेल्वे स्टेशन जयसिंगपूर असे असून त्यांच्यावर सध्या SANGLI सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 7:30च्या सुमारास रेखा गांधी आपल्या घराच्या गेटच्या आत फेरफटका मारत असताना अचानक एका भटक्या कुत्र्याने त्यांच्यावर झडप घातली आणि या हल्ल्यात त्यांच्या तोंडावर, हातावर, पायावर खोल चावे घेतल्यानंतर त्या गंभीर जखमी झाल्या आणि जखमी अवस्थेत त्यांना तातडीनं SANGLI येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं असून डॉक्टरांकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर रेल्वे पोलीस स्टेशन परिसरातील नागरिकांमध्ये भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या उपद्रवाबाबत तीव्र संताप, भीतीचं वातावरण निर्माण झाले. परिसरातील नागरिकांनी नगर परिषदेने तातडीनं भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणावे आणि योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी केली जाते आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.